हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वरई करून वरईचा भात करून दाखवते. ह्याला भगर म्हणतात बघा. हे काय असं पाण्यात भिजवून ठेवली, ह्याच्यातले खडे काढले सगळे मी तुळून. आता ह्याच्यामध्ये शाबुदाणा टाकायचा, हे कच्चे शेंगदाणे टाकायचे, ही हिरवी मिरची टाकायची, हे कोथिंबीर आहे आणि हे कढीपाला. तुमच्याकडं क जिरे आणि क कोथिंबीर कढीपाला खात नसतील तर टाकू नका. माझ्याकडं उपवासाला आम्ही सगळं खातो. आता हे गरम झाले आले, तूप तुपात केली बरं का. ह्याच्यामध्ये मी ना जिरे टाकले आणि ताकात करणार आहे मी. दह्याचं ताक करून घेतले, त्याच्यामध्ये हे करणार आहे बरं का. आता हो का चांगली फोडणी आली जिऱ्याची, हो का जिरे तडतडून आले चांगले. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते, कच्चे शेंगदाणे बरं का ती. थोडी हिरवी मिरची टाकते, मी मिरची मोठी मोठी टाकते. चव आली की आम्ही ही मिरची काढून टाकतो, मिरची खात नाही. तुम्हाला बारीक करून टाकायची असेल तर बारीक करून टाकू शकता. आता हा कढीपाला टाकला आहे. चांगले शेंगदाणे आता भाजून झाले तर बरं का. ह्याच्यामध्ये आता दही ताक टाकते मी. तुम्ही पाण्यामध्ये पण करू शकता बरं का, मी दही ताकामध्ये करायले, तुम्ही पाण्यामध्ये पण करू शकता. आता ह्याच्यामध्ये ना सेंदे मीठ टाकायचे. आदन आलं की हे शाबुदाणा, भिजवलेला शाबुदाणा आहे बरं का. भगर आणि शाबुदाणा मिक्स करून केलेला खूप टेस्टी लागते. आणि शेंगदाण्याचं कूट परत टाकायचं आहे. हो, हे शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकायची आदन आलं. ह्याला थोडं हलवून हलवून घ्यायचं, का तर हे ताक दही ताक टाकलेलं असते ना, फुटून जाते, म्हणून ह्याला थोडं हलवत राहायचं. हे ताक टाकलेलं असते ना, ते फुटून येऊन असं ढवळत राहायचं. आता बघा हे चांगली उकळी आली, ह्याच्यामध्ये मी भगर टाकते अगोदर. आणि पातळच करायची बरं का, जास्त घट्ट करून खायची नाही. पातळ पातळ भगर खाल्ली की पोटाला पण चांगली वाटते आणि आपल्याला खायला पण चांगली वाटते. वरून आमटी करायची गरज नाही, म्हणून माझे हे ताक टाकले ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये ना मी शाबुदाणा टाकते. दोन्ही मिक्स करून शिजवायचे, शिट्टी दोन शिट्ट्या घ्यायच्या. आता ह्याच्यामध्ये शाबुदाणा भगर टाकलाय, आता ह्याला शिट्टी लावते. शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर पण टाकणार आहे ह्याच्यामध्येच मी. आता मीठ टाकलंय बरं का. आता हे बघा ह्याप्रमाणे ही भगर झाली. शाबुदाणा ते मिक्स करून, गरम आहे म्हणून तुम्हाला पातळ वाटायला, आणि पातळ चांगली लागते. ह्याच्यामध्ये ताक वगैरे सगळं टाकलेलं आहे, आपल्याला वरून काही टाकायचं नाही. टाकायचं असेल तर थोडं तूप टाकायचं आणि सर्व करायचं. माझी जर ही भगर साबुदाण्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. गरम आहे म्हणून एवढं पातळ आहे. धन्यवाद.